नमस्कार मित्रांनो, कमळी पुढील भागामध्ये ऋषी पार्टीला येणार, यामुळे अनिकाला काय करावं तेच कळत नाही. ती आता घरामध्ये ड्रेसचा ढिगारा घालते. रागिनी म्हणते, अनु अगं हे काय? अनिका म्हणते, मॉम you know आज पार्टीला ऋषी येणार आहे. रागिनी स्माईल करत म्हणते, खरंच? ती म्हणते, येस मॉम, मी त्याच्यासाठी कुठला ड्रेस घालावा हेच मला कळत नाही आहे. रागिनी म्हणते, तू कुठलाही ड्रेस घाल, छानच दिसणार. इकडे ऋषी आवरत असतो आणि साहेबाची मस्त गंमत चालू असते. ऋषी म्हणतो, अरे मला कमळी ट्रीट देणार आणि त्यासाठी जायचे. साहेबा म्हणतो, कमळी आणि ट्रीट? तेवढ्यात नयनतारा म्हणते, ट्रीट कोण देणार आहे? अरे मी काय विचारलं, कोण ट्रीट देणार? आता दोघांना काय बोलावं तेच कळत नाही. ऋषी म्हणतो, तुझं काही काम होतं का? नयनतारा म्हणते, साईन हवी होती. तो म्हणतो, दे ना, लगेच करतो. नयनतारा म्हणते, अरे मी काय विचारलं, कोण ट्रीट देणार? ऋषी म्हणतो, अगं आज निकाल लागला ना, म्हणून मीच म्हटलं स्टुडंटला ट्रीट द्यावी. नयनतारा म्हणते, ऋषी तुला प्रोफेसर व्हायचं होतं तोपर्यंत ठीक आहे, पण अशा मिडल क्लास लोकांना ट्रीट द्यायची काहीच गरज नाही. अरे तू तुझं स्टेटस जपायला हवं. अरे ते कुठल्या लेवलचे मुलं आहे, तुला ते अनहायजेनिक हॉटेलमध्ये घेऊन जातील, त्यापेक्षा तू माझ्यासोबत चल. ऋषी म्हणतो, मॉम असं करून चालेल का? तू काय सांगितलं, दिलेला शब्द पाळायचा. आता मी मुलांना शब्द दिला, तो मोडू का? ती म्हणते, ठीक आहे, एवढ्याच वेळेसा. आणि पार्टी कुठे? तो म्हणतो, अशोका हॉटेल. ती म्हणते, अशोका हॉटेल, अच्छा, म्हणजे मुलं आपल्या स्टेटसचे. पेपर घेऊन म्हणते, साहेबा. आता साहेबा धडपडतो, ती निघून जाते. साहेबा म्हणतो, हा ड्रेस. ऋषी म्हणतो, घाल तूच. कमळी म्हणते, निंगे अगं आवर ना, सर वाट बघत असतील. निंगी म्हणते, नको गं कमळे, मला लय झोप यायली. ती म्हणते, निंगे उठ, तिथं लय मस्त मस्त खायला आहे. निंगी म्हणते, न गं मला अजिबात भूक नाही, मी झोपते. कमळी एवढं काय काय सांगते पण निंगी काय ऐकत नाही आणि झोपून घेते. कमळी म्हणते, झोप इथंच, मी चालले. ऋषी अशोक हॉटेलच्या बाहेर जातो. मोबाईल बघत म्हणतो, अनिकाला एस एम एस करतो, मला पॉसिबल नाही होणार. तो आता मेसेज टाकतो, सॉरी मी पार्टीला नाही येऊ शकत. तेवढ्यात लांबून कमळी आवाज देते आणि हात करते, ऋषी सर, ऋषी सर. ऋषी तिच्याकडे जात म्हणतो, अगं इकडे काय बोलवतेस, हे काय अशोका हॉटेल? कमळी म्हणते, सर ते तुमचं अशोका हॉटेल, चला आमचं अशोका हॉटेल दाखवते. ते आता बाजूच्या स्टॉलवर घेऊन जाते आणि दाखवत म्हणते, हे बघा हे आमचं अशोका हॉटेल. छोटीशी टपरी असते, त्यावर लिहिलेलं असतं अशोका वडापाव. आता ऋषी तोंडाला हात लावतो आणि खळखळून हसतो. डोक्याला मारत म्हणतो, तू पण ना. कमळी म्हणते, काका हे आमचे सर आहे इंग्रजीचे आणि हे अशोका काका ह्या हॉटेलचे मालक. काका पण चांगलेच कॉमेडी असतात आणि म्हणतात, या या सर, अशोका हॉटेलमध्ये तुमचं स्वागत आहे. बरं सर, तुम्ही इथे शिकवणी घेणार का? तुम्ही घ्या घ्या, मी तर मस्त बोर्ड लावतो, त्यावर लिहितो दोन वडापाववर एक इंग्रजी शिकवणी फ्री फ्री फ्री. ऋषी घाबरत म्हणतो, अहो मी इथे काय शिकवणी घ्यायला आलो का? कमळी आता काकांना टाळी देते आणि म्हणते, सर तुम्ही नका घाबरू, काकांना अशी गंमत करायची खूप सवय आहे, चला या बसा. आता दोघेही बसतात. कमळी म्हणते, आहे की नाही ते अशोका हॉटेलपेक्षा हे अशोका हॉटेल भारी. ऋषी म्हणतो, ते कसं काय? कमळी म्हणते, अहो त्या अशोक हॉटेलची इमारत बाहेरून दिखणी आहे की नाही? तर धू ती म्हणते, त्याच्याकडे बघत इथं बसून खायचं. आता मला सांगा, त्या हॉटेलचा बाहेरचा नजारा छान आहे की नाही? तो आत बसून दिसणार आहे वय. आणि सर मी असं ऐकलं आहे ह्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये लय अळणी अळणी आणि फिकं फिकं जेवण असतंय, खरं आहे का? ऋषी हसत म्हणतो, करेक्ट. बरं तुझी पार्टनर कुठे आहे? कमळी म्हणते, तिचं तर नाव घेऊ नका, मला भरीच पाडलं आणि झोपली खोलीवर, परीक्षा देऊन दमली असं म्हणतीये. आता ऋषी पुन्हा खळखळून हसतो. बरं सर तुम्ही काय खाणार? मी तर वडापावच खाणार. काकांच्या हातचं काही खा, एकच नंबर लागतंय. तुम्ही पण वडापाव खावा. काका दोन मस्त वडापाव द्या. वडापाव येतो आणि ऋषी खायला लागतो. ती म्हणते, सर अहो हे काय करताय? मुंबईच्या माणसाला वडापाव खायला शिकवावं लागतंय वे काय तुम्ही? थांबा मी सांगते. ही मिरची अशी घ्यायची आणि दातात ठेवायची आणि अशी तोडायची. त्यानंतर वडापाव घ्यायचा, असा चटणीत बुडवायचा आणि खात म्हणते, हम्म. काका लपून दोघांचाही व्हिडिओ काढत असतात. कमळी म्हणते, खा खा सर खा. तो तो मिरची आणि वडापाव, त्याची काही हिंमत होत नाही, पण कमळी खायला लावते. ऋषी मिरची खातो आणि त्याला ठसका लागतो. कमळी आता पटकन पाणी देते आणि काकांना म्हणते, त्यांना एवढं तिखट खायची सवय नाही, सर तुम्ही वडापाव खावा. आता ऋषी खातो आणि म्हणतो, वाव काका तुमच्या हाताला काय चव आहे. कमळी म्हणते, मी म्हणलं होतं ना काका अजून दोन वडापाव द्या. इकडे अनिकाचा चांगला धिंगाणा चालू होतो. ती हॉटेलच्या बाहेर येत असते. करण म्हणतो, अनिका आपण करूया ना पार्टी, ऋषी नाही आला म्हणून काय झालं? अनिका म्हणते, आर you mad, he party मी रिचसाठी ठेवली होती, माझ्यापेक्षा इम्पॉर्टंट त्याला काय असू शकतं? तेवढं तिचं लक्ष जातं. ऋषी कमळीसोबत वडापाव खात असतो. आता अनिका तोंडालाच हात लावते. कमळीला हसताना बघून अनिकाला खूप राग येतो. ती जायला लागते. तिचे फ्रेंड ओढतात आणि म्हणतात, अनिका तू तिकडे जाऊ नको, तू खूप सीन क्रिएट करशील आणि खूप गोंधळ होणार, हे बरं नाही वाटत. एकजण म्हणते, यू किती घाण आहे ते ठिकाण, अशा ठिकाणी ऋषी कसा खाऊ शकतो? अनिका म्हणते, ही गावछाप, हिची ही हिंमत माझ्या आणि ऋषीच्या मध्ये आली पुन्हा एकदा. ह्यांना आता मी सोडणार नाही, ह्यांना मी आता खूप मोठी पनिशमेंट देणार आहे. ऋषी म्हणतो, काका खूप छान होता वडापाव. काका म्हणतात, thank you thank you, five star स्वप्नांना five star तडका. ऋषी म्हणतो, कमळे thank you so much. या एरियामध्ये खूप वेळा आलो पण या हॉटेलमध्ये पहिल्यांदाच. आयस्वेल हे मी बघितलंच नव्हतं. कमळी म्हणते, हम्म, त्यासाठी कमळीसारखी नजर लागते, चला निघूया. ऋषी म्हणतो, इतक्यात थोडं आपण वॉक करूया का? मी लगेच ड्रायव्हिंग केली ना मला झोप लागते. बघ ना मस्त रस्ता आहे, पाऊस पण नाही, वॉक करू शकतो ना. आता मात्र कमळी स्माईल करते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.